सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या दालनात झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा सोलापूर शहर काँग्रेसतर्फे काँग्रेस भवन सोलापूर येथे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. काँग्रेस पक्षाच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला असून न्यायसंस्थेची प्रतिष्ठा, स्वायत्तता आणि गौरव अबाधित राखण्यासाठी जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचं सांगण्यात आलं आहे.
प्रवृत्तीचा अरे संगी दंगी होश में आओ, संगी दंगी होश में आओ, संगी दंगी होश में आओ. अरे या मनुवादी प्रवृत्तीचं करायचं काय?
काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रशासनाला विनंती केली की या गंभीर घटनेची त्वरित दखल घेऊन ठोस कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला.
आणि एवढं होऊन गुन्हा होऊन दाखल होत नाही. जर देशाचा सरन्यायाधीश ह्या देशामध्ये सुरक्षित नसेल तर मग गरिबाची काय हाल हे आपण खऱ्या अर्थानं जाणलं पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि आत्ता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं आहे, त्या मनुवादीला त्वरित अटक करावी आणि अशा लोकांना पायबंद घालावा, जेणेकरून ह्या देशातील संविधान वाचले पाहिजे. लोकशाही खतऱ्यामध्ये ह्याच्यावरनं दिसत आहे. राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी आत्ता मागणी झाली.
यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, महाराष्ट्र प्रदेश सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, प्रदेश सचिव श्रीशैल रणधीरे, नरसिंह आसाधे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोलू, CA Sushil Bandpatte आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.